नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या 5050 केसरी मैदान पार पडले. मंडळी, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा आदत किंग साई देखील आला होता. मंडळी, आज साईचा पैरा नांदेड सिटीच्या शास्त्रीसोबत होता. तर मंडळी, आजच्या या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका आदत किंग साईचा व नांदेड सिटीच्या शास्त्रीचा कितवा क्रमांक आला हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मंडळी, आजच्या या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईला व नांदेड सिटीच्या शास्त्रीला गटाला व सेमीला खूप जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता आणि त्याच जोरावरती नांदेड सिटीच्या शास्त्रीने व रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मंडळी, आजच्या या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईला व शास्त्रीला द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला.